हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SunitasRecipeMarathi या आपल्या लाडक्या चॅनलवरती. नवरात्र चालू झालेली आहे, तुम्हाला सर्वात पहिले नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज तुमच्यासाठी मी एक खास अशी रेसिपी घेऊन आलेलो आहे, upvasacha dhokla. तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल, पण उपवासाचा ढोकळा असतो का? तर हो, उपवासाचा ढोकळा असतो. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय तर आपण पाहूयात. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपल्याला साहित्य काय काय लागतंय ते आपण पाहूया. हे आपण वरी घेतलेले वरीचं तांदूळ, याला आमच्याकडे भगर सुद्धा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे सांगा. आपण एक वाटी भगर घेतलेली आहे. त्यानंतर आपण साबुदाणा घेतलेला आहे, अर्धी वाटी साबुदाणा आहे. त्यानंतर आपण इथे दही घेतलेलं आहे फेटलेलं अर्धी वाटी. तेल घेतलेलं आहे, तेल आपण कमीच लागणार आहे पण हे दाखवण्यासाठी मी जास्त घेतलेलं आहे. मीठ आपण चवीनुसार टाकणार आहे. मिरच्या आपण सहा ते सात घेतलेल्या आहेत. साखर आपण एक चम्मच घेतलेली आहे. जिरे आपण एक चम्मच घेतलेले आहे. तुम्ही इथे आपण इथे इनो घेतलेला आहे, तुम्ही सोडा किंवा इनो काही वापरू शकता, पण इनोला पॉवर जास्त असते त्यामुळे आपण इनो टाकणार आहोत. आपल्याला आता मिक्सरचा एक जार घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण वरी आपण एक कप घेतली होती ती टाकून घेऊया. वरीनंतर हे साबुदाणा आपण घेतला होता अर्धा कप, तो आपण टाकून घेऊया. साबुदाणा आणि वरी आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. हे बघा, आता मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं जाडसर असतं. आता आपण हे पहिले चाळून घेऊया. इथे आपण, आपण जे गव्हाचं पीठ चाळतो ती चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि ती आपल्याला आता अशी चाळून घ्यायची आहे. हे बघा, आता हे आपल्याला जरा साबुदाण्याचे थोडेसे जाड जाड दाणे दिसत आहेत. पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, आता उरलेलं साबुदाण्याचं आपण पुन्हा एकदा चाळून घेऊया. आता हे आपण ठेवून द्यायचं, हे वापरायचं नाही. याचे तुम्ही भगर ज्या वेळेला साबुदाण्याची खिचडी ज्या वेळेला बनवाल तेव्हा तुम्ही हे वापरू शकताय. एका वाडग्यामध्ये आता आपण साबुदाणा आणि भगरची जे मिक्सरमध्ये फिरवून पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. आपण आता यामध्ये चार मिरच्या आपण कुटून घेतलेल्या आहेत, ते आपण टाकून घेऊया. आता आपण ॲड करणार आहोत अर्धी वाटी दही. ही दही आपण फेटून घेतलेली आहे. आपण आता टाकणार आहोत एक चम्मच साखर. या साखरेने छान असा आपल्याला गोडवा येतो. अर्धा चम्मच सैंधव मीठ टाकणार आहोत आपण. आणि आता आपल्याला तेल टाकायचं आहे दोन चम्मच.
आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकदा असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. हा मिश्रण आता आपण एकजीव करून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण एक कप आपण जो वरई घेतली होती तोच आपण वाटी घेतलेली आहे, त्या वाटीने आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी आपण ॲड करताना बेताचंच आपल्याला टाकायचं आहे, जास्त पातळसुद्धा मिश्रण झालं नाही पाहिजे. जसं आपल्याला लागेल पाणी तसं आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. संपूर्ण मिश्रण आपण एकजीव करून घ्या. एक वाटी पाणी टाकल्यानंतर मिश्रण पहा थोडं जाडसर आहे, त्यामुळे पुन्हा मी त्याच वाटीने अर्धी वाटी मी पाणी ॲड करणार आहे. कारण काय होतं, साबुदाणा जो आहे आपला तो पाणी ॲब्झॉर्ब करणार आहे. आपण एक दहा मिनिटं आपण आता हे मिश्रण रेस्ट करायला ठेवणार आहोत. मित्रांनो, दहा मिनिटं आता झालेली आहेत आणि पीठ सुद्धा पहा आपलं छान असं फुललेलं आहे. आणि आता याच्यामध्ये पाणी टाकायची काही सुद्धा आवश्यकता नाहीये. दीड कप पाणी व्यवस्थित यामध्ये बसलेलं आहे. आपण या पिठामध्ये इनो ॲड करणार आहे. त्यापूर्वी आपण एका पातेल्यामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये या अशा प्रकारची रिंग आपण ठेवून घेणार आहोत. ज्या वेळेला असं पाणी गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये इनो ॲड करणार आहोत. या प्रकारचा आपण एक कुकरचा डबा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. याला आपण सगळीकडनं आतमधनं तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण इनो घेतलेला आहे. आपण हा पूर्ण इनो यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण हे मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर पहा पुन्हा एकदा आपलं मिश्रण आहे ते छान असं फुलले जाईल. बघा, तुम्ही बघत असाल पीठ आपलं आता छान असं एकदा इनोमुळं फुललेलं आहे. इनो हा तेव्हाच टाकायचा ज्यावेळेला आपलं पाणी गरम झालेलं आहे तेव्हाच. आता आपल्या या कुकरच्या भांड्यामध्ये आपण संपूर्ण मिश्रण काढून घेणार आहोत. एकदा आपल्याला असं आपटून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये पाणी बघा छान असं उकळलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे भांडं ठेवून घेऊया. आता ह्या कुकरच्या भांड्यावरती आपण या प्रकारचं ते झाकेल एवढं एक झाकण ठेवून घेणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर पूर्ण पातेलं झाकल एवढं असं आपल्याला यावरती एक ताट ठेवून घ्यायचं आहे. वीस मिनिटं आता आपण ढोकळा वाफवून घेणार आहोत. सुरुवातीचे दहा मिनिटं आपण फुल गॅस ठेवणार आहोत, त्यानंतर आपण मीडियम गॅस करणार आहोत. आपण हा ढोकळा वीस मिनिटं वाफवून घेणार आहोत. मित्रांनो, आता वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. हे वरचं झाकण आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण आतमधलं सुद्धा झाकण काढूया. या झाकणावरती पाणी कधी कधी येतं, त्यावेळेला आपण हे पाणी असं साईडला झाकण पलटी करायचं आणि काढून घ्यायचं. ताई मयक्का, आता बघा आपल्याला हा जो चाकू भेटलेला आहे चहापत्तीवरती फ्री, तो आपण घ्यायचा आहे आणि यामध्ये असा टाकून चेक आपण करणार आहोत. तुम्ही बघत असाल एकदम छान असा क्लीन असा आपला चाकू आलेला आहे, म्हणजे आपला ढोकळा आता रेडी आहे. आता हा ढोकळा आपण संपूर्ण थंड करून घेणार आहोत, त्यानंतर आपण कट करून घेऊया. ढोकळा आपला थंड झालेला आहे, आता आपण तो कट करून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकताय. आता ताटामध्ये आपण संपूर्ण ढोकळा पलटी करून घेणार आहोत. वरतून असा एक दोनदा मारायचा त्याला आणि तुम्ही पाहू शकता ढोकळा आपला छान असा तयार आहे. मित्रांनो, किती स्पॉन्जी झाला आहे तो बघा. तोपर्यंत आपण साखर पाणी करून घेणार आहोत. यामध्ये आपण तीन ते चार चमच साखर घेतलेली आहे आणि वाटीवरून पाणी घेतलेलं आहे. मित्रांनो, आता आपल्याला ढोकळ्याला पाणी टाकायचं आहे. हे गोड साखरेचं पाणी आहे. हे यासाठी टाकतात का खाताना आपल्याला असे तोटरे नाही लागले पाहिजेत तोंडाला, घशाला असे तोटरे लागतात, त्यामुळं साखर पाणी आपण यावरती टाकून घेऊया आणि टेस्टही छान येते आणि खायलाही एकदम मस्त लागतात. आता आपण तडका देणार आहोत. आपण एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल आता तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक तीन ते चार मिरच्या आपण कट करून घेतल्या आहेत, त्या टाकून घेऊया. मिरच्या उडतात त्यामुळे थोडंसं लांबच उभं राहा. मिरच्या आता व्यवस्थित झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक चम्मच जिरे टाकणार आहोत आणि आता गॅस बंद करून घेऊया. आता आपल्या ढोकळ्यावरती हा तडका आपण टाकून घेऊया. तर मित्रांनो, छान असा upvasacha dhokla आपला तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला तुम्ही कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका आणि एकदा तुम्ही नवरात्रामध्ये हा ढोकळा नक्की करून पहा. फार छान असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.